जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. म्हणजे आज आम्ही रानात चाललो आहे. दोन तीन ठिकाणी जायचं आहे. तिथे काजूची झाडं लावलेत आणि हापूस आंब्याची झाडं लावले, तर ते बघायला जातो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काजूची बाग आणि झाडं आणि रानामध्ये आता काही काही रानमेवा मिळतो ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता मी चाललो आहे नेहमी रानात. रानामध्ये ऐ काजू आणायला चालला, काजू आणायला. आई आहेत. आम्ही चाललो होतो काजू आणायला. तर माणसं जातात काजूच आणायला जास्त करून रानामध्ये. बागेत आलो इथे. हा हापूस आंबा आहे, तिथे काजू लावलेत. आतमध्ये चिकू वगैरे आहेत. हे मागे लावले होते हा कलम हापूस आंबे. चहाची पात आहे. नंतर नारळ प्यायला, पाणी प्यायला काढायला पाहिजे एक पाणी प्यायला. हे आमचे वाडे आहेत आणि इकडे गुरच नाहीत. चल, इथे आमचा वाडा होता, माझे बाबा होते, त्यांनी बांधला होता. इथे मोठा घरसारखा होता, तो पडला. आमचे गुरं नाहीत तर तो पडला. आणि काय लोकांच्या हात इकडे वाडे, पण इकडे गुरं नाहीत. हा आंबा इथे खूप येतो. यावर्षी काय झाला, इथे आमचा एक मोठा काजू होता वाडे बाजूला, तो मेला तो. खूप काजू यायचे आणि एका वर्षाला उत्पन्न 10,000 11,000 मिळायचे ह्या काजूने, एका काजूने. तर यावर्षी म्हणजे गेल्या वर्षीच तो मेला. आता मी दुसऱ्या बागेत जातो काजूच्या, तिकडे दाखवतो तुम्हाला काजू. काजू आणि आता जास्त माणसं काजूलाच. ते गुरं नाही तर रस्ताच नाही कुठं सापडत आहे. गुरं असतात तर फिरायची गुरं तर रस्ता भेटायचा. पूर्ण जंगल झालं इकडे.
हे चिखल आहे, हा फल असतो. हे बघा. पाखरं खातात हे, आपण पण खाऊ शकतो, छान लागतात हे फल. हे कच्चे आहेत अजून, पिकले की असे काले होतात. मस्त आहेत. पाखरं खातात ते. पुढे पण आहेत अजून. रानामध्ये आलो काय ना काय खायला मिळतो. करवंद झाल्यात, करवंद आहे बघा, कच्ची आहेत. कच्च्या करवंद नवा करतो. खूप आंबट आहे. करवंद, डोंगरची काली मैना हे बघा, भरपूर आले. ह्या साईडला भरपूर असतात करवंद, एकदम छोटे छोटे आहेत. ही चटणी पण खूप मस्त लागतं. पिकल्यानंतर खाली होतात. डोंगरची काली मैना आपण ह्याला बोलतो. इकडे अजून फुलं आहेत बघा. बघा, हे आज नाही आहेत, अजून फुलं आहेत, काहीच झाले नाही अजून, खूप छोटे छोटे आहेत. एक अजून एक महिना लागेल, एक महिन्यामध्ये मस्त मोठे मोठे होतील आणि एक महिन्यात खाऊ शकतो आपण, पिकतील ते एक महिन्यामध्ये. इकडे आणि फुलं आहेत तिथे, खूप झाडं आहेत तिथे आजनाची. गोमाराचं पण झाड आहे इथे, गोमारे पण खातात, पक्षी पण खातात, आजना पण पक्षी खातात आणि माणसं पण खातात, आपण पण खाऊ शकतो. हे बघा, डोंगरची काली मैना हा एक पिकलेला आहे इथे बघा. कच्च्याचं नाव केला, आता पिकलेलाचं एक नाव करतो. पडला खाली पण त्याला उचलतो. पहिलाच करवंद खातोय. मस्त गोड आहे. चलते, अजून एक मला भेटायला, छोटाच आहे पण पिकलेत ते.
वर फुल तवा हा इकडं नाही भेटला तरी रांडाने बिया नेलं.
बघा. इथे काजू झालेत.
काय करू? तो बघ एक काजू.
हे बघा, माझा भाव आहे, त्यांनी लावला, त्याचे वडीलांनी, चुलत्यांनी.
हे बघ तर घुडी बघ कुल्याच्या.
लोक कसे येतात इकडे आणि घेऊन जातात.
आता ते हलल ना कोल्यांची खान पडला.
काजू पडला.
आग लागली ते कुल्याना, ती कुठनं आले कोण?
कुवले कुठे आहेत? कुवले?
ती बघ ती घुड.
हां.
हे बघ, ह्या बघ घुडी. म्हणून हा बॅनला नाही तरी वाटोला झाला. ते संतोषच्या बायकोनं हातल्या बिया तीच येते सोडवायला. हातनं मग ह्या लिहाव बिया आम्ही.
हे खाज लागते त्याला, हात नाही लावायचे. हे कुवले बोलतात त्याला. खूप खाज येते. हा इथे काजू आहे, हे बघा.
बारकी नाही काढलं. मग चल आता सुकून देवाई.
कवल्या आहेत थोड्याशा बिया. पण लोक आहेत ना रानामध्ये येतात, इकडे घेऊन जातात. बघायला इकडे कोण नसतो, रोज यावं लागतं इकडे रानामध्ये.
जरा झाकून ठेवल्या होत्या बिया वाईशा. ह्या काजू काय करायला एवढा जाडा वजा केला, ते पण न्यायला वजा. ह्या वाईशा हा पण ते अजून सुकल्या नाही. व येतो हा एक घोड.
वरती झालेत, आहेत वरती, हे बघा.
हे खालच्या नेल्या सगळ्या काढून.
काजू झाले ते वरती एक आहे. जास्त नाही आले त्यावर्षी, कमी आले काजू. आमचेच काही लोकांचे खूप आलेत, आमच्याकडे जरा माहीत नाही काय आलं.
एवढं तरी आलं असतं तरी.
तरी पण खूप कमी आले काजू. वरती आहेत थोडे थोडे. आणि बघा हे घर काढलं आहे, ह्याचा अर्थ कोण आला होता इकडे आणि ते घेऊन गेले. हे बघा आतमध्ये घेऊन जातात लोक येऊन.
इथं आलं का काय?
ओके, मस्त झाले. आम्ही काजू खाली आलो आमच्या. गेल्या वर्षी खूप काजू होते ह्याच्यावरती, काजूचे घर. यावर्षी जास्त नाही आहेत, कमी आहेत, कुठे कुठे आलेत, जास्त आलेत नाही. बघा दिसतात तिकडे. आतमध्ये जातो आहे आता आम्ही. तिकडे रस्ता आहे, त्या साईडला रस्ता आहे. आई पुढे गेले, मी जातो आता इथून. खूप काजू येतात इथे, रोज यावं लागतं, पण ह्या वर्षी कुठे दिसतच नाही काजू जास्त.
म्हणजे यावर्षी कमीच आलेत, म्हणजे हे काजू खूप यायचे. गेल्या वर्षी तर रोज यावं लागते, एवढे काजू होते, रोज रोज काजू मिळायचे. यावर्षी कमी आलेत आणि यावर्षीचे नवीन काजू इथे लावलेले आहेत.
त्यांना हवा का पाणी आता काय करू?
पाणी भेटत नाही इकडे,
तवा पण घेऊन ये.
तर पावसाळ्यात पाणी मिळेल. हे दोन आंबे आहेत, कांटी आंबे दोन आहेत, मस्त झाले आता. ही आमची काजूची बाग आहे. अजून इथे काजू लावायचे आहेत, इथे थोडेसेच काजू आहेत, गेल्या वर्षी लावलेले काजू.
त्या बिडी आली त्याला म्हणा आता पेटवायला राहशील हा बाई. हा एक चांगला काजू होता, त्याला आता ती बिडी येत आहे.
हे छोटे आहेत, थोडं भोवरायला पाहिजे. इकडे पाणी आणायला खूप लांब यावं लागतं, आता पाऊस पडेल तेव्हा पाणी भेटतो. खूप रान लांब आहे. शेती पहिले लोक शेती करायची इकडे, आता कोण शेती करत नाही.
त्या डेरी आली तिला पाणीच नाही.
ही आमची काजूची बाग आहे इथे. अजून इथे काजू लावायचे आहेत, कमी लावले आहेत काजू. पूर्ण इकडे जंगल होतं, असं जंगल इकडे पहिलं होतं. हे माणसं करून साफसफाई करून घेतलेली काजू लावण्यासाठी. ते आलो होतो काजू बघायला आलो होतो, कसे झाले लावलेले, ह्याच वर्षी लावले, गेल्या वर्षी.
पेटवायला हिला हे बघ आता हवा पाल्ला.
तर आता मी पालते आंबा आहे, खूप छान गोड असतो, दोन आहेत. आता मी त्याचा दुसऱ्या बागेत जातो काजूच्या. ह्या वर्षी म्हणजे जागा आहे, मध्ये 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 जागा दिसते, तिथे लावायचे आहेत काजू.
त्या काजूला पावडर सुद्धा आणली आबड्याची.
आणि आता चाललो आहे मी दुसऱ्या ठिकाणी, तिकडे काजू आलेत, तिकडे दाखवतो तुम्हाला काजू.
ती काय आता एवढी पडला म्हणून
हे माकडं खाऊन टाकतात, हे बघा एक भेटले.
एक एक होता तुला. या काजू खालनं
माकडे येतात ना, काजू खातात, काजू ठेवतात असेच.
माझ्या मुलांना काय पाहिजे? अरे तू चाय प्यायलाच नाही ना?
प्यायलो चाय, बिस्किट खा.
मस्त काजू आहे. आई तिकडे काजू काढते, मी काजू खातोय. या काजू खायला गावी आलो. या सीझनमध्ये तर काजू खूप मिळतात.
हवा काय रे काजू?
हो, आहेत का? हो, लहान. हा हां, मस्त रसाल. आईने काढले अजून तिकडे काजू. तेव्हा आई काढते तिकडे, मी ते बसून खातोय.
चल आता.
हो. आतमध्ये रस असतो, तो प्यायचा आणि बाकीचा खायचा. हो, तिथे नाही जात. फुलांचं झाड आहे, खूप खाज येतो त्याची. आता आम्ही खालती काजू आहे तिथे, तर त्या काजूवरती जातो आता. तो ऊन खूप येतो तिथे. खाली काजू आहे, आहेत 4-5 काजू आहेत, तुम्हाला दाखवतो आता. ऊन खूप लागतोय.
लावला होता मेला आहे पेरू लागले.
ते पेरू पण लावलेत. बदामाचं झाड लावला होता, बदामाचं झाड मेला. पेरू लावला, पेरू आहे हा.
बिया होत्या.
हा पेरू झाड आहे.
असं म्हणा आपला काय पण नाही.
काजूचं नाही आहेत, फवारला फक्त. फुल आले. हे काजू इथे लावलेले आहेत. ते काजू इथे बदामाचं झाड होता, बदामाचं झाड मेला ना.
हो, मेला.
बदामाचं झाड माकडांसाठी लावला होता. माकडांना कसं ते वानर असतात, त्यांना रानामध्ये काही खायला मिळत नाही, म्हणून बदामाचं झाड एक लावला होता. तुम्हीसुद्धा लावा रानामध्ये, तुमची जागा असेल कुठे किंवा रोडच्या बाजूला बदामाचं किंवा कोकमीचं झाड लावा, जेणेकरून माकडांसाठी फल खायला मिळेल रानामध्ये. हे फक्त सीझनला काजू असतात, कारण माकडांना वानरांना रानामध्ये काही मिळत नाही, म्हणून ते गावामध्ये येतात, घरोघरी घरामध्ये शिरतात आणि नारळ असो किंवा काही असो ते घेऊन जातात.
ते आपल्या बिया नेलं कोणी कच्च्या रांडण ह्या.
हे बघा, हे येतात आणि लोक घेऊन जातात. हे बघा, हे भरपूर काजू आला होता आमचा.
काजू किती आलेले ह्या बघ, बिया नेलं.
हे लोक घेऊन जातात. हे बघा.
ह्या बघ.
हे बघा, हे घेऊन जातात.
कुठल्या नाही आम्ही बिया झाला बाबा वाटोला तू.
रस्त्यावरतीच काजू आहे, पण लोक घेऊन जातात. हे बघा, त्यांचे काजू असतात, पण इकडे चोरी करून घेऊन जातात काजू.
घुडीची घुडी आम्ही ना गेला होत नाही.
खूप काजू असतात इकडे. हे बघा.
हं? हे बघ, ह्या खुटलेल्या कालच बिया नेलेल्या आहेत ह्या त्या. ह्या काय काल नेलेल्या आहेत बिया त्या सगळ्या घुडी घेऊन गेला.
हे बघा, काजू नेलेले आहेत इकडे. खूप काजू आहे तिकडे, पण माणसं ठेवत नाही इकडे, चोऱ्या करतात भरपूर.
गाडी भरावा.
हे बघा, काजू भरपूर आला होता हा.
मग भरपूर हा बघ इकडे बघायला ये कसा आला होता असा.
हा बघा. खूप काजू आलाय, पण माणसं खूप चोऱ्या करायला लागली तिकडे.
ह्या काय ह्या बिया नेलं आणि सगळ्या बिया नेलं ना त्यांचा बघायला वाटलं समोर.
हे बघा. आणि शिव्या घालते, कारण त्यांना शिव्या घालायलाच पाहिजे. हां, खूप चोऱ्या करतात. हे बघा.
ह्या काय ह्या सगळ्या बिया नेलं ह्या बघ.
हे बघा, बिया घेऊन जातात, चोरी करतात इकडे लोक.
ह्या काय ह्या सगळ्या बिया नेलं नाही ह्यातल्या.
खूप खूप होते काजू.
हा झाला वाटोला लवकर. काल मी आला नाही आणि परवा दिवस नाही तर ती बाया आली तेव्हा घेऊन गेला बिया.
काजू भरपूर होते.
मी म्हणे केला ह्या होऊन दे एकदाच.
खूप काजू येतो, पण माणसं ठेवत नाही. खूप चोऱ्या करायला लागतात माणसं. माकडं खातात, पण माकडं फक्त वरतच घर खातात आणि काजी अशी खाली पडून राहते, पण माणसं घेऊन जातात.
मग आणजा आणजा तू आणजा ते भरणी आण.
हे बघा, इथे भरपूर आहेत. म्हणजे आज आम्ही पूर्ण घेऊन जाणार सर्व.
हो धर तू ये हत्त ये हत्त खाली ये असं होतं.
मी पण काढतो.
हो ती हत मग मी, खाली ठेव हत डबा खाली ठेव आणि काढ. हे बघ, अशी पाणी आहे आतमध्ये.
म्हणजे हे कोणाला माहीत नाही वाटतं, म्हणून कोणी आलं नाही इकडे.
नाही कोणाला माहिती. मी आता शाप करायला आला आणि डांबण न्यायला आला होता दोन हे येते काजूला उठवायला. हे हळदीचे सोडलं चार पाच. ते काय पान नव्हता दिसत, तो पान पण नव्हता. एवढी आली होती ते काय नाही राहिली. हे बघ लांडे गेले ना पाखरांना.
पाखरं खातात, पाखराच पाहिजे ते झाडं.
पाखरा ते खातात.
खास पाखरांसाठीच आहेत, आम्ही पण खातो.
पान नव्हता दिसत तिथे. एवढी आली होती. जर हबडे बिडे होतं तर पाकडलं होतं, आता कोण नाही हबडे.
गेल्या वर्षी ह्या काजूवरती खूप काजू आले होते. ह्या काजूचे तुम्हाला व्हिडिओ गेल्या वर्षी दाखवली होती, ते केली होती. मस्त काजू आला होता, खूप खूप पूर्ण भरला होता काजू. यावर्षी काहीच नाही. कुठे एखादी बी आहे, एखादं काजू कुठे आहे, पण यावर्षी काहीच नाही आलं. फुलं आले ते बघा, फुलं आलेत, पण काय उपयोगाचं नाही, ते गळून पडेल ते.
भरपूर आहेत काजू, पण ते उपयोगाचे नाही. हे आता गळणार फुलं आहेत, ते फुलं पडणार. हे त्या काजूचा मोठा काजू आहे हा बघा, मस्त साईज बघा काय काजूची. त्या दुसऱ्या काजूचं आहे ते आहे काय ते आहे ते काजू आहे काय ह्याच्यावरती पण ते आलेत, पण ह्यावर्षी आमचे काजू अजिबात नाही आलेत. म्हणजे झाडं भरपूर आहेत, असे बहारले त्याचे फुलं आलेत, पण नाही आले यावर्षी. तर पुढच्या वर्षी माहीत नाही आता येतील की नाही. ह्यावर्षी उत्पन्न कमी आहे काजूचं. हा हा, खूप गोड आहे, मस्त.
पाणी पिता?
हा मस्त. नको, मी आता काजूचं पाणी प्यालो. तहान लागत नाही, मस्त म्हणजे गोड गोड होता. आमच्या काजूची बाग आहे इथे छोटीशी. गेल्या वर्षी भरपूर काजू आला होता तो. हा पण आला होता काजू गेल्या वर्षी, पण ह्या वर्षी आला पण थोडं कमी आहेत आणि जे होते ते लोक घेऊन जातात तिकडे. आता इथून आता तिकडे अजून एक गेल्या वर्षीच काजू लावलेत आणि जुने काजू पण आहेत. तर आता तिकडे जाऊन बघूया किती काजू मिळतात, ते लोक घेऊन जातात. कारण रानामध्ये इकडे कोणच नाही ना, लोक येतात कोण नाही कोण आणि घेऊन जातात. आता आम्ही चाललो दुसऱ्या बागेमध्ये आणि यावर्षीसुद्धा काजू लावणार आहे. तिथे कुंबल्याचं झाड आहे. कुठे झाड आहे ते? इथे झाड आहे, दाखवतो कुंबला. बघा हे झाड आहे, कुंबल्याचं झाड आहे. मला माहीत नव्हतं, मी पहिल्यांदाच बघतो इथे. त्या वाडीवरती होतं. हे बघा, हे फुलं खायचं असतं, मस्त आहेत.
डबा आणत होता पण म्हणजे हात लागले
आता मी फुलं काढतो इथे. मस्त झाले आहेत पिकले,
म्हणून नाही आणले.
असे फुलं आहेत. कुंबला बोलतात त्याला.
धर.
हां हां, मस्त. आता आलो ह्या काजू लागले, दुसरीकडे आलो. इथे पण काजूमध्ये आहेत, जास्त नाही आले. इथे पण जास्त नाही आले, काजू कमी आलेत. आलेत बघा,
काजू पण काही येतो, सगळं काजू येतात.
इथे फुलं आले, पण फुलं काय आता हे पडणार, पडणार हे सुकून. काजू नाही आले इथे पण.
काय त्यांना झाला काय नाही.
ह्या वर्षी काजू नाही आले आमचे, कमी आले. म्हणजे हा एक मोठा झाड आहे ते काजूचा,
काय तरी आले असते त्यांनी.
त्याच्यावर पण नाही, फक्त फुलं आलेत.
नाही.
आणि पुढची कवली आहे ते बघा,
हा आणि आता मंगईना आलाय तर याला धरून दे तरी. ती कुठे एक एक आता फक्त डाळगी
हे पावसापर्यंत येते. आणि असे नवीन काजू लावले होते, दाखवतो तुम्हाला. हे नवीन काजू लावलेत, ते अजून लावायचे आहेत ह्या वर्षी, जूनमध्ये येणार तेव्हा लावणार. हा मोठा काजू आहे पण काय आला नाही तो.
घासलं म्हणून ह्याला मी शापच नाही केली, फक्त घासलेलं आहे.
हे बघा डुक्कर येतात तिकडे, डुक्कर डुक्कर हा गेल्या वर्षी लावलेला काजू.
हा हो हो दुखत.
आणि ह्याच्यावरती आहे काजू, तुम्हाला दाखवतो. छोटं झालं आहे पण जास्त नाही, कमी आहे. हा बघा, एक काजू इथे आहे,
आणि घातल्या धोंडी काढल्या, तर चेंगारला होता बांधात. ते बघ धोंडी काढल्या आणि घरटा घातला त्याला.
हा छोटासा आहे पण आलेत, पण छोटे कमी आलेत, जास्त नाहीत.
हा येते बाई, गेल्या वर्षी पण आला होता. त्याच्यावर दिसतात ह्या ह्याच्या हे तर मग चार बिया ना जुन जुन असे आडतर.
ह्या काजू आहेत.
हा एकच काजू आलाय. हाया म्हणतोस ना माप तो हाया बघ हो.
हा काजू तो
हाई हाई बघ कुंभल म्हणतोस ना कुठं तुला माहिती आहे. ही बघ ही बघ ही बघ काय ती मग
हे कुंभल, हिच्यावर भरपूर आहेत. काढणार कशाने?
काढायची काढू पण पिकले कुठं आणून चांगली ती वलबू अशी हवी असली तर हो वलबू ये.
हे काय पिकलेत वरती.
ही बघ हात म्हणून ठेवली होती त्याला चांगलं. तो आला पण नसता ना, मुरमुर केला नसता. लवकर आला आपण,
एवढे भेटले काजू, ह्याच्यामध्ये आहेत थोडेसे.
दुसरा आला असा तर आला.
हे कुंबळ्याचं झाड आहे ते, आता आम्ही कुंबळ्या काढणार आहोत. इथे काजूची बाग आहे, हे साफसफाई केलेली आहे यावर्षी, म्हणजे आता पुढे पावसाळ्यामध्ये काजू लावणार इकडे. आणि हे ते आहेत काजू छोटे, पण आलेच नाही, आहेत भरपूर काजू. कुठे कुठे आले तसे, जास्त आलेच नाही बघा. गेल्या वर्षी भरपूर आले होते काजू, यावर्षी काजू म्हणजे 3-4 बाग आहेत, मध्ये मध्ये काजू आलेत, बाकी काहीच नाही आलेत काजू. म्हणजे आम्ही सकाळी आज गेलो होतो बागेमध्ये, <clears throat> माडाची बाग आहे तिथे गेलो, पाणी घातलेलं झाडांना आणि मग पुढे काजू लावलेत. काजूच्या बागात 2-3 ठिकाणी आहेत, तर तिकडे गेलो. काजू काही जास्त आले नाही यावर्षी, कमी आलेत. <clears throat> आलेत ना म्हणजे आलेत, पण जसे येतात दरवर्षी त्याप्रमाणे नाही आलेत. मध्ये मध्ये आले आणि आम्ही 2 दिवस आई आले नव्हते काजू झाडामध्ये, तर ते लोकं घेऊन गेले. कोण घेऊन गेले माहीत नाही, असं जातात लोकं घेऊन. आता मी घरी चाललो आहे. थोडेसे मिळाले काजू आणि कुंबलं. आणि रानात आल्यावरती काही नाही काही खायला मिळतं, करवंदे मिळाले खायला, चिखला मिळाले, छोटे छोटे फळं.
आणि कुंबला असतात छोटी छोटी, ते पण मिळाले खायला. पक्षी पण खातात, आपण पण खातो. तर आम्ही आता घरी जातो आहे. तर ही व्हिडिओ इथे संपवतो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.